न मैं गिरा और न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर मुझे गिराने में कई लोग बार बार गिरे. या अतिशय साध्या आणि सोप्या शब्दात ज्यांच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन करता येईल ते कोकणचे भूमिपुत्र, शिवसेनेचा खंदा शिलेदार आणि जनमानसात लोकप्रिय असणारं नेतृत्व म्हणजे आमदार वैभव नाईक. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक एक शब्द, एक एक श्वास आपल्या कणाकणात ज्वलंत करणारा, कोणत्याही संकटाला निधड्या छातीनं सामोरं जाणारा, भगव्याची शान, भगव्याचं इमान कोकणात उत्तुंग करणारा हा शिवसेनेचा मावळा आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कोकणात साकारतोय. अडथळे अनेक आहेत, पण त्यावर मात करून पुढे जाण्याची शक्ती त्यांच्या नसानसात निर्माण झालीय ती या भगव्यामुळंच.
कोकणच्या वाघाचा हा बुलंद आवाज घुमूया, कोकणच्या वाघाचा हा बुलंद आवाज घुमूया. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी, नवी आव्हान पेलण्यासाठी, नाही सोसायचा आता अन्याय, आला न्यायाचा हा अध्याय. हवा जनतेला, हवा जनतेला, आता वैभव नाईक आपला नेता हवा. हवा जनतेला, आता वैभव नाईक आपला नेता हवा.
आमदार वैभव नाईक यांच्या याच कार्यासाठी कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना स्मार्ट लीडर सन्मानानं गौरवण्यात आलं. देश स्वतंत्र झाला तरी गुलामी अजून संपली नव्हती. या देशाला स्वतःची जहागिरी समजणाऱ्या काहींनी ब्रिटिशांपेक्षाही वाईट जुलूम इथल्या सामान्य जनतेवर केले. या जुलमी राजवटीविरोधात एकच तेजस्वी सूर्य उभा ठाकला, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
मनगटातून वाहते हे शौर्य शिवबाचे, ऐकुनी तर काळी शत्रू थरथरा कापे.
प्रत्येकाच्या कणाकणात त्यांनी स्वराज्याचं स्फुल्लिंग चेतवलं, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचा अंगार फुलवला. त्यांच्या या तेजस्वी विचारांनीच आमदार वैभव नाईक यांच्यासारखं एक धडाडीचं नेतृत्व उदयाला आलं. शिवसेनेचा एक एक विचार आणि एक एक शब्द त्यांनी कोकणातल्या कणाकणात जिवंत ठेवला. राजकारण आणि समाजकारण याचं अचूक सूत्र जमवलं. गावागावातल्या वाडी वस्तीतल्या आपल्या सवंगड्यांना एकत्र केलं आणि त्यांच्यात कोकणच्या अस्मितेची मशाल पेटवली. तळागाळातल्या कोकणवासियांची ताकद एकवटली आणि मोठ्या हिमतीनं बलाढ्य विरोधकांवर विजय मिळवला. कोकणात शिवसेनेनं पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून झेप घेतली, ती या निधड्या छातीच्या भगव्या रक्षकामुळं. राजकारण दिवसादिवसाला बदलतंय. सत्तेशी प्रामाणिक असणारे कपड्यांप्रमाणे पक्ष बदलतायत. मात्र आदरणीय बाळासाहेबांनी सांगितलेल्या प्रत्येक शब्दानुसार आमदार वैभव नाईक यांनी भगव्याशी प्रामाणिक राहत आपल्या सर्वसामान्य जनतेला कधीही अंतर दिलं नाही.
भगवा विधानसभेवर शिवशाही महाराष्ट्रभर.
वाडी वस्तीतल्या समस्या स्वतः जाणून घेत, लोकांना स्वतः भेटत त्यांनी या प्रश्नांची सोडवणूक केली. कोट्यावधींचा निधी आणला, गोरगरिबांचे अश्रू पुसले. इतकंच नव्हे तर समाजातल्या सर्व स्तरात विकास पोहोचवला. ग्रामीण भागाबरोबरच शहरी विकासावरही भर दिला. युवा शक्तीला संघटित करत त्यांना एक दिशा देण्याचा उल्लेखनीय प्रयत्न केला. एखादा सामान्य युवक कार्यकर्ता संधी मिळाली तर आपल्या मतदारसंघाचं सोनं करू शकतो, हे त्यांनी अल्पावधीत आपल्या कार्यातून दाखवून दिलं. विधानसभेत कोकणातले प्रश्न अभ्यासपूर्ण रीतीने मांडले. कोणताही राजकीय अनुभव नसताना, कोणताही सत्तेचा वारसा नसताना आपल्या वाटचालीतून राज्याचं लक्ष वेधणारे वैभव नाईक हे एकमेव आमदार असावेत. सर्वसामान्यांना संघटित करण्याचं आणि त्यांची एकत्रित अशी एक मोठी शक्ती उभारण्याचं एक वेगळं कौशल्य त्यांच्यात आहे. आपल्या पदाचा कोणताही गर्व न बाळगता आपल्या सहकाऱ्यांमध्ये मिसळणारा, त्यांच्या सुखदुःखात एकरूप होणारा हा नेता आज कोकणवासियांच्याच नव्हे तर शिवसेनेच्या हृदयात बसलाय. राज्यातल्या कोणत्याही भागात जा, शिवसैनिकांच्या ओठात कोकणचं नाव आलं की लगेच वैभव नाईक यांचंच नाव येतं. राजकारण्यांच्या पारंपरिक व्यक्तिमत्वाला छेद देऊन एक नव्या दमाचा, नव्या विचारांचा सच्चा लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमदार वैभव नाईक. जे द्यायचं ते आश्वासन पूर्ण करायचं, जो देईल तो शब्द पाळायचा, हेच त्यांच्या जीवनाचं तत्व. म्हणूनच आज सर्वसामान्यांना हे नेतृत्व आपलं वाटतं, आपल्या घरातलं वाटतं. हीच आमदार वैभव नाईक यांची आज मोठी ताकद आहे. याच ताकदीच्या बळावर आज कितीही मोठं आक्रमण आलं तरी त्यावर मात करण्यासाठी ते सज्ज आहेत.
अखेरच्या श्वासापर्यंत कोकणात भगवा दिमाखाने फडकतच ठेवणार हा निर्धार त्यांनी केलाय. कोणी कितीही मोठं आव्हान पुढे उभा केलं तरीही एक इंचही मागं न हटता भगव्या वादळात त्यांना नेस्तनाबूत करण्याची जिद्द बाळगून आहेत ते आमदार वैभव नाईक. म्हणूनच त्यांना सह्याद्रीच्या कडेकपारीतला अवघा महाराष्ट्र मोठ्या अभिमानानं म्हणतो, कोकणातल्या भगव्या वादळाचा king maker, king maker, king maker.
Hindavi बाणा.